थेट उपमुख्यमंत्र्यांचा फोन, त्यामुळे मग पोलिसांची बरीच धावाधाव झाली आणि आता पोलीस या भामट्याच्या शोधालाही लागलेले आहेत. मित्र हो, पैशासाठी लोकांना गंडा घालणाऱ्याची संख्या गेल्या काही वर्षामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. वेगवेगळ्या मार्गाने फसवणूक करून पैसे लुटले जातात, लोकांना गंडवलं जातं. त्यांच्या जाळ्यामध्ये कोण कधी अडकेल आणि कशा पद्धतीने त्याची फसवणूक होईल हे अजिबात सांगता येत नाही. अहो, गंडा घालण्यासाठी वेगवेगळे आणि नवे नवे प्रकार शोधून काढले जातात आणि त्यामुळे मग माणूस सहज फसून जातो. अहो, सामान्य माणूसच नाही, आमदार, खासदार, मंत्री, संत्री अशांना सुद्धा अशा पद्धतीने टोप्या घातल्या जातात. आणि आता तर काय हो, एकनाथ शिंदे यांना गंडा घालण्यासाठी त्यांनी निवड केली. आपत्तीच्या काळामध्ये एकनाथ शिंदे मदतीला धावतील अशी लोकांची अपेक्षा असते, कारण एकनाथ शिंदे यांच्या अशा मदतीचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर आहेत. भामट्यांनी बरोबर एकनाथ शिंदे यांना हेरलं आणि त्यांनी थेट एकनाथ शिंदे यांनाच फोन केला. साहेब, अकोला वाशिम रस्त्यावर एक भीषण अपघात झालाय, या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, आम्हाला पैशाची मदत करा हो साहेब. एकनाथ शिंदे हे ताबडतोब फोन पे वरून आपल्याला पैसे पाठवतील किंवा तशा पद्धतीची काही व्यवस्था करतील अशी त्यांची अपेक्षा असावी. आणि एकनाथ शिंदे यांनी सुद्धा हे प्रकरण गंभीरपणे घेतलं आणि त्यांनी तातडीनं अकोल्याचे संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीचंद बजोरिया यांना फोन केला. तातडीनं जाऊन अपघातग्रस्तांना मदत करा अशा सूचना त्यांनी दिल्या. बजोरिया सुद्धा लगेच काय हो, त्यांनी आपले कार्यकर्ते बोलावून घेतले आणि आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी अपघात स्थळाकडे धाव घेतली. तब्बल बेचाळीस किलोमीटर अंतरावरती पोहोचले, पण तिथं कुठलाही अपघात झालेला नव्हता, कोणाचा मृत्यू झालेला नव्हता, कुणी जखमीही झालेलं नव्हतं, नव्हे अपघाताच्या कसल्या खाणाखुणा सुद्धा नव्हत्या. फोन करणारी व्यक्ती प्रमोद फसाले असं काहीतरी आपलं नाव सांगत होती, पण दर दोन तासानं म्हणजे तो दोन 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 तास त्या सगळ्यामध्ये गेले, पण तो वेगवेगळ्या ठिकाणाची माहिती देत राहिला आणि सतत तो फोन पेवरून पैसे पाठवा पैसे पाठवा असं म्हणत होता. आणि मग त्यावरून या आमदार बजोरिया यांना संशय आला आणि त्यानंतर तिकडचा फोनही बंद झाला. केवळ गंडा घालण्यासाठी त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला होता हे नंतर सगळ्याला कळून चुकलं. पण बघा, अशा खोट्या फोनमुळं खऱ्या गरजवंतांना मदत मिळण्यामध्ये अडचणी येऊ शकतात, पण अशा भामट्यांना त्याचं काय हो, थेट उपमुख्यमंत्र्यांचा फोन, त्यामुळे मग पोलिसांची बरीच धावाधाव झाली आणि आता पोलीस या भामट्यांच्या शोधालाही लागलेले आहेत. पण बघा, या निमित्तानं फसवणुकीचा एक नवाच फंडा मात्र समोर आला.
एकनाथ शिंदे यांनाच मोठा गंडा घालण्याचा प्रयत्न केला गेला, पण तो त्यांच्या अंगलट आला. पैसे ते मिळाले नाहीत, पण पोलीस मात्र आता मागं लागले. पण बघा, अशा जर घटना घडायला लागल्या तर खरोखरच कुणी अडचणीत असेल तर त्याला वेळीच मदत मिळण्यात अडचण येऊ शकते आणि यामध्ये कोणाच्या जीवाला धोका सुद्धा होऊ शकतो. पण ज्यांना फक्त पैसाच हवा आहे त्यांना काय कोणाच्या जीवाची पर्वा हो. दुनिया बदल रही है किंवा दुनिया बदल गई है, दुसरं काय. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा. नमस्कार.